मी ॲडव्होकेट विशाल प्रभाकर साखरे, जिल्हा प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सन्माननीय अजितदादा पवार साहेब गट. या ठिकाणी आज मी अ, सर्व जनतेला तसेच पत्रकार मो सर्व माझे बंधू पत्रकार महोदयांना मी या ठिकाणी आव्हान करतो की आज जी मी गो बाब आपल्यासमोर आणणार आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, ज्यामध्ये प्रभाग क्रमांक दोन अ मधील सोनाली स्वप स्वप्नील माने यांच्या निवडणुकीसंदर्भात स्थगिती आलेली होती आणि त्या अनुषंगाने अ, निवडणूक निर्णय अधिकारी ओमकार देशमुख साहेब यांनी त्यांचा जो उमेदवारी अर्ज आहे तो ना अवैध ठरवला होता आणि तो चुकीचा अवैध ठरवला होता. त्यांनी माननीय जिल्हा न्याय न्यायालयामध्ये अ, सदर आदेशाला आव्हान केलं आणि आव्हानामधल्या सगळ्यात गंभीर बाबी अशा होत्या की त्यां त्यांनी जी काय त्यांचं म्हणणं सादर केलं होतं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या समोर, तर ते म्हणणं एकोणीस अकरा दोन हजार पंचवीसला, म्हणजे ज्या सुनावणीची तारीख किती निश्चित केली होती एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस आणि त्यांचा आदेश पारित झालेला आहे अठरा अकरा दोन हजार पंचवीसला, म्हणजे सुनावणी घेण्या अगोदरच आदेश आहे, म्हणजे आदेश अगोदरच्या तारखेचा अठरा अकरा दोन हजार पंचवीसचा आणि सुनावणी दुसऱ्या दिवशी. म्हणजे ही अतिशय विचार करण्याची गोष्ट आहे. कोणत्या प्रकारचा तुम्ही नियमावली बनवायला आणि काय करायला ही विचार करण्याची गोष्ट आहे. वस्तुस्थितीमध्ये त्यांनी जे काय त्यांचा अर्ज सादर केला होता माननीय जिल्हा न्यायालय अ, अ, धाराशिव या ठिकाणी, त्याचं ते पिटिशन जे आहे ते माननीय अ, जिल्हा न्यायाधीश आर के खोमणे साहेब यांच्या न्यायालयामध्ये त्याची सुनावणी झालेली आहे. सुनाव त्याचा त्याचा निर्णय जो आहे तो सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसला आला आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी ओमकार देशमुख रिटर्निंग ऑफिसर निवडणूक निर्णय अधिकारी यांचा आदेश रद्दबातल ठरवला आहे. आणि त्यामध्ये असं म्हणणं आहे की अर्जदारांनी म्हणलंय की त्यांची सुनावणी एकोणीस तारखेला घेतली, त्यांची सही देखील ॲफिडेव्हिटवर होती, तरी देखील त्यांचं नामनिर्देशन पत्र जे आहे ते हे अठरा अकरा दोन हजार पंचवीसला अवैध ठरवलं. हे मला सुद्धा आश्चर्याची बाब वाटते की एकोणीस तारीख एकोणीस अकराला हेरिंग आणि अठरा अकराला ऑलरेडी ते आदेश पारित आहे. तर ही, ही बाब म्हणजे बॅक डेटमध्ये जाऊन त्यांनी आदेश पारित करून ह्या आर उमेदवार उमेदवाराची फसवणूक केली.